रचना.
वेडा झालो, वेडा झालो मी तव छंदे, वेडा झालो मी तव छंदे, वेडा झालो मी तव छंदे, वेडा झालो मी तव छंदे. मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे,
मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे.
वेडा झालो मी तव छंदे, वेडा झालो मी तव छंदे. मी गातो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे,
मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे.
गाईन ओविया आ, गाईन ओविया आ, रे ना आ, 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 रे ना आ, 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 गाईन ओविया आ, गाईन ओविया आ, पंढरीचा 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 हा देव आमुचा तो पांडुरंग, आमुचा तो पांडुरंग. मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे.
मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे.
तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका आ तुका तुका रे तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका म्हणे माझा सखा पांडुरंग,
तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका म्हणे माझा सखा पांडुरंग,
ओ तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका म्हणे माझा सखा पांडुरंग. गाईन गोडची हरीचे गीत, गाईन गोडची हरीचे गीत. मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे.
मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे.
वेडा झालो मी तव छंदे. सांगू कशी कुणाला, सांगू कशी कुणाला, गळ्यातल्या जीवाची सांगू कशी कुणाला, कशी कुणाला, गळ्यातल्या जीवाची चिरदाह वेदनेचा, चिरदाह वेदनेचा, चिरदाह वेदनेचा.
मज श्राप हाच आहे. हृदे कुणाला गाठा, हृदे कुणाला गाठा, हृदे कुणाला आक्रंद तात कोणी, आक्रंद तात कोणी, मज फुलई ऋतावे, मज फुलई ऋतावे, मज फुलई ऋतावे, हा दैवयोग आहे. हृदे गाठा, हृदे कुणाला गाठा, हृदे कुणाला गाठा, हृदे कुणाला. आ, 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 वेडा झालो मी तव छंदे, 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 वेडा झालो मी तव छंदे. मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी गातो नाचतो आनंदे, आनंदे आनंदे.
मंडळी, ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाहीत आणि संत वाचल्याशिवाय भगवंत समजत नाही. संत, वसंत व सेंट हे सारखेच असतात. आपल्याला याची गोडी लागली की आयुष्याचा सुगंध यायला लागतो. ही गोष्ट सांगत असताना मला अतिशय आनंद वाटतो की होते आणि त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी झाला होता, तर याच मंचावर त्यांनी ह्या हाच अभंग गायला होता पंडित जितेंद्र अभिषेक यांनी, आणि तोच आज ऋषीच्या आवाजामध्ये आपण ऐकलाय.